नमस्कार, मी निकेश निलेश हेलवे.
नमस्कार, मी सार्थक समीर वैशंपायन.
नमस्कार, मी संभव प्रवीण कर्दकर.
नमस्कार, मी निधी उमेश महाडिक.
नमस्कार, मी दुर्वा उदय मयेकर.
आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक ज्ञानदीप विद्यामंदिर शाळा पंचनदीचे विद्यार्थी आहोत. विकसित भारत बिल्डथॉन 2025 अंतर्गत आम्ही रोबोट बनवला आहे. रोबोट हा मानवी कल्पनेतून निर्माण झालेले हे यंत्र आहे. हे यंत्र हस्तक्षेपाशिवाय आणि वेग व अचूकतेने विशिष्ट कार्य पूर्ण करू शकतो. रोबोटिक्सच्या क्षेत्रात अभूतपूर्व प्रगतीमुळे मानवी जीवनात सुधारणा झाल्या आहेत. रोबोटचा उपयोग हा केवळ उद्योग क्षेत्रातच नव्हे, तर सामान्य जीवनातही महत्त्वाचे आहे. रोबोटमुळे वेळ आणि ऊर्जाही वाचते.
आम्ही हा रोबोट कोरिगेटेड पेपर, वेगवेगळ्या बॅटरी, स्विच, गाडीची चाके, वायर अशा विविध वस्तूंचा वापर करून बनवला आहे. विकसित भारतात रोबोटिक्सचा फायदा विविध क्षेत्रांमध्ये होऊ शकतो. रोबोटचा वापर करून भारतातील उद्योगांना अधिक कार्यक्षम आणि स्पर्धात्मक बनवता येईल. यामुळे नवीन रोजगारांच्या संधी निर्माण होतील आणि आर्थिक वाढीस चालना मिळेल. देशाचे आर्थिक उत्पन्न वाढेल व भारत लवकरच आर्थिक महासत्ता म्हणून नावारूपाला येईल. धन्यवाद.
आता आम्ही रोबोटचे प्रात्यक्षिक दाखवणार आहोत.
रोबोटमध्ये आम्ही बसवलेल्या मशीनमुळे आमचा रोबो मान वळवू शकतो, हालचाल करतो, हातांची हालचाल करतो, चालतो, पळतो, जणू आमचा मित्रच. धन्यवाद.